News Maharashtra K9, आवाज जनतेचा.
5 वर्षीय मुलगा, राहणार पेठ वडगाव, कोल्हापूर. त्या मुलाला खेळताना दम लागणे, श्वासोच्छवासाचा त्रास होणे, छातीत खूप दुखणे या तक्रारी होत्या. त्यांनी खाजगी हॉस्पिटलमध्ये दाखवले असता नॉर्मल मुलांपेक्षा त्याचे हृदयाचे ठोके जास्त होते असे कळाले. पण गोळ्या औषधवर रुग्णाच्या स्थितीत बदल झाला नाही. ही सर्व लक्षणे वाढतच चालली होती. म्हणून त्यांनी डॉक्टर अक्षय बाफना यांच्याकडे CPR hospital, Kolhapur येथे सल्ला घेण्यासाठी आले. डॉक्टर बाफना यांना दोन डेको केल्यावर त्यांना कोरोनरी कॅमेरल फिस्टुला असल्याचे समजले. म्हणून त्याची अँजिओग्राफी करण्याचे सांगितले. त्याच्या मदतीने हृदयाचा अत्यंत विकृत रक्तप्रवाहाचे प्रमाण समजले. चार हृदयाच्या रक्तवाहिन्या ॲनेयुरिझमल फिस्टुलामध्ये जात असून त्या फिस्टुलेस उजव्या व्हेंट्रिकलमध्ये ड्रेनेज होत आहेत. हे अत्यंत दुर्मिळ आहे. त्यामुळे हार्ट अटॅकचे लक्षण मोठ्या प्रमाणात होते. डॉक्टर अक्षय बापना यांनी CPR hospital, Kolhapur येथे त्याच्या हार्ट टीमसह फिस्टुला व्हस्क्युलर प्लग आणि कॉईलच्या मदतीने फिस्टुला बंद करायचे ठरवले. फक्त 4 mm लहान उजव्या पायाच्या रक्तवाहिनी व्हस्क्युलर प्लग आणि कॉईल लावली गेली. ही शस्त्रक्रिया करताना मोठी जोखीम होती. कोणत्याही टाक्याशिवाय ही शस्त्रक्रिया यशस्वीरित्या केली गेली आणि त्या मुलाला हार्ट अटॅकचा धोका पूर्णपणे कमी झाला. MJPJAY योजनेअंतर्गत संपूर्ण प्रक्रिया पूर्णपणे मोफत पार पडली. Doctor S More, dean, doctor Mirgunde, MS, doctor Kumbhoskar, बालरोग विभाग, भूलतज्ज्ञ डॉक्टर राऊत आणि टीम, डॉक्टर अक्षय बाफना, विभाग प्रमुख कार्डिओलॉजी, डॉक्टर अजय महाजन, डॉक्टर राज द्विवेदी, सहाय्यक प्राध्यापक डॉक्टर स्मृती जाधव, डॉक्टर अजित हंगे, doctor Adip Shaikh, doctor Nikhil Gadde, DM cardio residents doctor Kolhe, doctor Patil, doctor Mulla, doctor Deore, cath lab तंत्रज्ञ देवेंद्र शिंदे, उदय बिरंजे, वैष्णवी राजेंद्र, नर्सिंग विभागाच्या प्रमुख मधुरा जावडेकर, प्रिया माने, अमृता कराडे, परवीन अत्तार, शुभांगी जाधव, डी दीपक गुरव, रेखा पाटील, सायली पवार, अवधूत ओतारी आदींनी ही शस्त्रक्रिया यशस्वीपणे पार पाडली.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या News Maharashtra K9 चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.